नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त चटपटीत आणि झणझणीत खानदेशी पद्धतीने डाळ गंडोरी किंवा मिरचीची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर या भाजीसाठी आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे खायला जेवढी चविष्ट आहे तेवढीच पौष्टिकसुद्धा ही रेसिपी आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. 6 ते 7 लोकांसाठी ही डाळ गंडोरीची भाजी मी बनवते आहे. त्यासाठी एक मोठी वाटी भरून तुरीची डाळ सर्वात आधी 3 पाण्याने स्वच्छ मी धुवून घेतली. त्यानंतर 15 ते 20 मिनिटं ही डाळ मी भिजत ठेवलेली होती. आता या डाळीसोबतच आपल्याला काही भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. तर सर्वात आधी इथे 2 कच्चे टोमॅटो मी घेतलेले आहे. 2 मध्यम आकाराचे कच्चे टोमॅटो आहेत. त्यानंतर 2 लहान आकाराचे वांगे आहेत आणि एक छोट्या आकाराचा बटाटा आहे. वांगे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथे आपण बटाटा वापरलेला आहे, यामुळे या भाजीला छान असा दाटसरपणा येतो. त्यानंतर एक मध्यम आकाराची आंबट चुक्याची जुडी होती. आंबट चुका स्वच्छ धुवून घेतला आणि बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये आपण कच्चा टोमॅटो आणि आंबट चुका वापरतो आहे. दोघंही या भाज्या चवीला आंबट असतात, त्यामुळे या भाजीला मस्त अशी आंबट आणि चटपटीत चव येते. तिखटपणासाठी यामध्ये मिरच्या घालायच्या आहे. तर तुम्ही पाहू शकता असे गोल मिरचीचे तुकडे मी केलेले आहे. या गोल तुकड्यांना गंडोऱ्या असं म्हणतात. तर या मिरचीच्या गंडोऱ्या आपण डाळीसोबत शिजवतो आहे, त्यामुळे या भाजीचं नाव dal gandori आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. तर एक मोठा चमचा मी इथे शेंगदाणे घेतले, एक मोठा चमचा भरून सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. यासोबतच हळदसुद्धा घालते आहे अर्धा चमचा. तर इथे तुम्ही शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा इथे शेंगदाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा किस वापरला तरी चालेल. आता सर्वात आधी मी इथे पाणी घेतलेलं होतं, ते फक्त डाळ भिजण्यापुरतंच, म्हणून इथे पाणी थोडं वाढवलेलं आहे. सर्व भाज्या डाळीसोबत व्यवस्थित मिक्स करायच्या. आता इथे पाणी मला थोडं कमी वाटत आहे म्हणून मी इथे थोडं पाणी अजून वाढवलं. आणि आता इथे कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला अगदी मंद आचेवर ही डाळ व्यवस्थित 4 ते 5 शिट्या घेऊन मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. तर 4 ते 5 शिट्या झाल्यानंतर आणि कुकर गार झाल्यानंतर आपण डाळ कशी शिजली ते चेक करून पाहू. तर तुम्ही पाहू शकता इथे डाळी आणि भाज्या छान शिजलेल्या आहेत आणि रवीच्या साहाय्याने आता हे आपल्याला वरण असं छान घोटून घ्यायचं आहे, वरण तयार करून घ्यायचं आहे. आपण या भाजीमध्ये भरपूर भाज्या घालतो आहे, त्यामुळे पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी खायला मस्त लागते. थंडीच्या दिवसांमध्ये या भाजीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्यासुद्धा उपलब्ध असतात. आता यामध्ये पाणी घालायचं आहे थोडं.
तर ही भाजी तुम्ही किती लोकांसाठी बनवत आहात त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर हे वरण जे आहे ते इथे तयार झालेलं आहे आणि आता आपण भाजी कशी तयार करायची ते पाहूया. तरी इथे एक मोठी कढई आहे, त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तेल गरम करायला मी ठेवलं. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी जिरं मोहरी घातलं. त्यानंतर दालचिनी आहे, दालचिनीचे 2 छोटे तुकडे मी घातले, 2 तमालपत्र घातलेले आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालते आहे 8-10. त्यानंतर आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, तो ठेचा घातला एक मोठा चमचा भरून. आता ही फोडणी व्यवस्थित मिक्स करायची आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मी भाजी बनवते आहे, त्यानुसारच मी ते सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग घातला. एक मध्यम आकाराचा छान बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, तो कांदा सुद्धा आपल्याला या तेलावर परतून घ्यायचा आहे. तर ही भाजी एक वरणाचा प्रकार आहे. आणि आता इथे ही जी फोडणी आहे ती खूप गरम आहे, लगेच यामध्ये हे वरण ओतलं तर अंगावर शिंतडे उडतात, चटके लागतात. त्यामुळे 2 चमचे असं आधी या कांद्यासोबत हे मिश्रण घालायचं, मिक्स करायचं, म्हणजे टेम्परेचर बॅलन्स होतं आणि अंगावर उडत नाही, चटके बसत नाही. आता कुकरमध्ये जी डाळ शिजवून घेतलेली होती ती घातलेली आहे, व्यवस्थित मिक्स करायची. आणि आता इथे पाणी तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे तुम्हाला ही भाजी किती घट्ट किती पातळ हवी त्यानुसार इथे पाणी कमी अधिक करू शकता. त्याआधी यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर आधी मी इथे पाणी घातलं, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी धणे पावडर घालते आहे. हळद आपण आधीच घातलेली आहे त्यामुळे हळद घालणार नाही. तर 2 चमचे मी इथे धणे पावडर घातली. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आहे. तर खानदेशी पद्धतीने गरम मसाला कसा तयार करायचा ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि तोच मसाला मी इथे वापरलेला आहे. आता ही भाजी जसजशी शिजत जाईल तसतशी घट्ट होईल म्हणून मी ते पाणी थोडं वाढवलेलं आहे. तर खूप जास्त घट्टही नको आणि खूप जास्त पातळही ही भाजी नको. आणि आता यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेऊ. आता मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या भाजीला आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं मस्त शिजू द्यायची आहे. पूर्ण उकडी आल्यानंतर ही भाजी थोडी दाटसर होते. तर ही भाजी खायला खूप छान लागते. जर तुमच्याकडे एखादी छोटी मोठी पार्टी असेल तर पार्टीसाठी हा मेनू तुम्ही बनवू शकता. खानदेशामध्ये होणाऱ्या पार्टीसाठी हा मेनू आवर्जून असतो. लग्न कार्यामध्ये सुद्धा ही भाजी बनवली जाते. तर आता भाजीला पूर्ण उकडी आल्यानंतर तुम्ही भाजीचा रंग पाहू शकता. भाजी थोडी दाटसर झालेली आहे, रंगही खूप छान आलेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मस्त गरमागरम अशी ही झणझणीत dal gandori बनवून तयार आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत एन्जॉय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त फ्रेंड्ससोबत फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.